नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या म्हणजे एक फेब्रुवारी रोजी फलटण येथे स्वराज्य केसरी मैदान होणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या महाराष्ट्रातील सर्व नामवंत बैल येणार आहेत. त्यामध्ये शिरसोडीची रायफल देखील येणार आहे आणि त्याचा पायरा देखील फिक्स झालेला आहे. बऱ्याच जणांना हा वाटत होतं की बकासुर आणि शिरसवडीच्या रायफलचा पायरा आहे. मित्रांनो, बकासुर आणि शिरसवडीचा रायफलचा पायरा नाही आहे. मित्रांनो, फलटण मैदानासाठी रायफलचा पायरा हा घरणिकीच्या राजासोबत आहे. हो मित्रांनो, ही माहिती शंभर टक्के खरी आहे. उद्या स्वराज्य केसरी मैदानात घरणिकीचा हिंदकेसरी राजा आणि शिरसवडीची रायफल ही जोडी आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. पुढील व्हिडिओ बकासूरचा पायरा कोणासोबत आहे तो येईल, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.